आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचंय आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी, मी जात आहे सिंदखेड ठिकाणी, मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचंय आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी, मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार, काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचं आहे आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचं आहे आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचंय आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणारा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचंय आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार, काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचं आहे आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मी मेसेज दिला जाईल. धन्यवाद. पंजाब डख आज आहे 12 जानेवारी 2025 आणि मी आज आहे लोणार सरव या ठिकाणी. मी जात आहे सिंदखेड राजाहून अकोटला जाणार आहे. तर या ठिकाणाहून आज आभाळ आल्याच्या नंतर मला खूप शेतकऱ्यांचे फोन आले, तर आमची तूर उभा आहे, मग पाऊस येणार आहे का? तर सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठंतरी थोडे शितोडे पडणार आहे, उगा रिमझिम कुठंतरी थेंब पडणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, नुकसानीचा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आज म्हणजे 12 जानेवारीपासून ते 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, मोठा काही पाऊस पडणार नाही, शेतकऱ्याचं नुकसान होणार काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचे गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज 12 जानेवारीला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे काही ठिकाणी उगाच 2-4 थेंब पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात खूप मोठा काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं नाही. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल त्यांनी कांदा काढा, कारण की एवढा काही मोठा पाऊस पडून तुमचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्यांचे तूर काढायचे त्यांनी तूर देखील काढायला सुरुवात करा, कारण की एवढा काही खूप पाऊस पडणार नाही, नुकसानीचा पाऊस पडणार नाही. फक्त आभाळ आल्यामुळे त्या वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण असणार आहे, धुकं देखील असणार आहे, दव देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 18 तारखेच्या नंतर परत थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 26 जानेवारीच्या नंतर एकदा मात्र राज्यात चांगलं पावसाचं वातावरण तयार होईल, त्याचा अंदाज आपण नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी आज म्हणजे 12 जानेवारी ते 17 जानेवारी दररोज ढगाळ वातावरण राहणार आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणजे सूर्य देखील दिसणार नाही, पण थोडे कुठंतरी असे थेंब पडतील, कुठंतरी शिडकाव झाल्यासारखं होईल, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायचा लागेल. आणि मी आज आलेलो आहे म्हणजे सिंदखेड राजाहून मला अकोटला जायचं आहे आणि या ठिकाणी आमचे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी मित्र भेटले आणि या ठिकाणी शेतकऱ्याला खास करून ते शेतकरी म्हणले की आमच्या तूर काढणी चालू आहे, मग पाऊस येईल का, नुकसान होईल का? मी म्हणलो की पाऊस येणार नाही, नुकसान काही होणार नाही, म्हणून काही